विघ्नहर कारखान्याची निवडणूक पार पडली. खरं तर सगळा विजय उमेदवारांचा धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. विघ्नहर कारखान्याच्या निवडणुकीत जे काही यश मिळालं, खरं तर स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर असतील, सोपान शेठ शेरकर असतील आणि सर्व सभासदांचा खरं तर हा विजय आहे असं मी म्हणतो. निवडणूक 17 जागेंची निवडणूक बिनविरोध पार पडली. त्या निवडणुकीमध्ये 17 जागा बिनविरोध करण्यासाठी सगळे तालुक्यातील लोकप्रतिनिधी असतील, सभासद असतील, शेतकरी संघटनेचे नेते, उमेदवार असतील यांनी माघार घेतली म्हणून 17 जागा त्या ठिकाणी बिनविरोध पार पडल्या. 2 उमेदवारांमुळे खरं तर ही निवडणुकीला सामोरं जायला लागलं, परंतु सामोरं जायला राहिलं असतं तर आम्ही चारही उमेदवार आता या ठिकाणी निवडून आलेलो आहे. विजय या ठिकाणी झालेला आहे. उमेदवार लोकशाही आहे, त्यामुळं उमेदवार उभे राहू शकतात, परंतु उभे राहिलेले असेल तरी त्यांना त्यांचा मान सन्मान या निमित्तानं ठेवला जाईल. कारखान्याच्या बाबतीमध्ये सगळ्यांना एकत्रित घेऊन योग्य दिशेने आम्ही सर्व संचालक मंडळी या ठिकाणी वाटचाल करू. सध्या कारखान्याची परिस्थिती असलेले आर्थिक नियोजन असेल किंवा अनेक गोष्टी शेतकऱ्यांसाठी जे योग्य प्रकारे आम्हाला जे काही निर्णय घ्यायचे ते योग्य प्रकारे घेतले जातील अशा प्रकारचा विश्वास या निमित्तानं सर्व सभासदांना देतो. सभासदांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला त्याला आम्ही सर्व मंडळी पात्र राहून योग्य ते दिशेने विघ्नहर कारखान्याची वाटचाल आम्ही सर्व मंडळी या निमित्तानं करू असा विश्वास देतो. धन्यवाद.